आमची अशी मागणी आहे की जे कैलासवासी माऊलीगिरी याचा अत्यंत क्रूर आणि निर्घृण असा खून करण्यात आलेला आहे, याची सविस्तर चौकशी करून माननीय कलेक्टर साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा आणि संबंधित आरोपींना हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून संबंधित आरोपींना फाशी होण्याची तरतूद करावी. तसेच इथल्या स्थानिक पोलिसावर आमचा आता विश्वास राहिलेला नाही, तरी हा तपास माननीय CIDकडे यांनी वर्ग करावा, याचा पुढील तपास CIDने करावा अशी आमची इथं मागणी आहे.
प्रकरण नेमकं काय आहे आणि कुठलं आहे प्रकरण?
प्रकरण हा मुलगा भूम तालुक्यामध्ये दुधडी गावचा रहिवासी, साधारण कॉलेजचा मुलगा होता. कॉलेजच्या ओळखीतून त्या मुलीनं, कॉलेजला सोबत शिकत असलेल्या मुलीनं त्याला मेसेज करून बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी, वडिलांनी, तिच्या भावानी आणि इतर सगळ्या असे 8 ते 10 लोकांनी मिळून माऊलीगिरीला मारहाण केलेली आहे आणि मारहाण एवढी निर्घृण केली की त्याला रॉडनं चटके दिले आणि त्याच्याच मोबाईलवरून त्याच्या आईवडिलाला 10 लाख रुपयाची खंडणी मागण्यात आली होती. ती पूर्तता न केल्याने याचा निर्घृण असा खून केला, त्याला निर्वस्त्र केलं, त्याच्या गुप्तांगावरही चटके दिले आणि अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये मरणासन्न अवस्थेमध्ये त्याला रस्त्याच्या कडेला फेकून देण्यात आलं. आणि तो त्या परिस्थितीमध्ये असताना संबंधित गावच्या पोलीस पाटलांनी त्याच्या वडिलाला कळवलं असता त्यांनी तिथं जाऊन नातेवाईकांनी शोधाशोध चालू असताना त्याला तिथून उचलून घेऊन जामखेडला सगळ्यात पहिले त्यांनी तिथं हे केलं होतं, त्याला ॲडमिट केलं, पण तिथं काही उपचाराला प्रतिसाद नाही भेटला. तरी तो थोडा बहुत शुद्धीवर होता आणि शुद्धीवर असताना त्यांनी असं सांगितलं की मला 8 ते 10 लोकांनी मला मारहाण केलेली आणि अमानुषपणे पाणी पाणी करून त्याला पाणी पाजलेलं नाही. इतक्या वाईट अशा परिस्थितीमध्ये त्याला तिथं रस्त्याच्या कडेला फेकलं आणि त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना जामखेडवरून अश्विनी हॉस्पिटलला ॲडमिट केलं असताना 13 दिवस तो मृत्यूशी झुंज देत होता. 13व्या दिवशी म्हणजेच 16 मार्चला त्याचा मृत्यू झालेला आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट अशी नमूद करायची आहे की हे प्रकरण नेमकं काय आहे आणि याच्या खोलाशी जाऊन संबंधित पोलीस याला मॅनेज आहेत का, म्हणजे संबंधित पोलिसांनी हा तपास योग्य केला नाही असं का असं वाटण्याचं कारण आहे की सदर ज्या मोबाईलवरून धमकी दिल्या गेली होती तो मोबाईल अजून रिकवर झालेला नाही आणि संबंधित ठिकाणी 8 ते 10 गुन्हेगार असताना फक्त 4 लोकांनाच अटक करण्यात आलेली आहे. बाकी इतर आरोपीची संशयित म्हणून आम्ही नाव दिलेले असतानाही संबंधितांनी म्हणजेच तत्काळ तिथल्या ज्या पोलीसवाले जे कोणी असतील तपास अधिकारी, त्यांनी त्या नाव देऊनही त्या लोकांचं लोकेशन ट्रॅक करून त्यांना अजूनपर्यंत तरी अटक केलेली नाही. या संदर्भात आम्ही माननीय मुख्यमंत्री यांच्यापर्यंतही निवेदन दिलेलं आहे व माननीय जिल्हाधिकारी यांनाही आज आपण इथं निवेदन दिले आणि त्यांनाही हीच मागणी आमची असणार आहे की आमचा समाज अल्पसंख्याक समाज कोणत्याही कसल्याही सामाजिक भानगडीत कुठल्याही परिस्थितीमध्ये शांतता राखून संयम राखून काम करणारा हिंदू धर्मगुरू दसनाम गोसाई समाज आहे. आम्हाला शासनाने सरकारने आम्हाला न्याय द्यावा हीच मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
आपलं नाव काय?
मी चंद्रकांत गिरी, दसनाम गोसाई समाज संबंध आमच्या सर्व गोसाई समाजाच्या सर्व संघटनांनी ही मागणी केलेली आहे. मी संभाजीनगर आणि प्रत्येक जिल्ह्यातून एक एक प्रतिनिधी इथं याच मागणीसाठी आलेला आहे.